नमस्कार, आज आपण वरून कुरकुरीत व आतून मऊ पोकळ तसेच टम्म फुगलेला साबुदाणा वडा बनवूया. साबुदाणा वडा परफेक्ट होण्यासाठी, तेलात न फुटण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना पाण्याचे योग्य प्रमाण कसे घ्यावे, वड्याला आकार देताना काय काळजी घ्यावी, फ्लेम किती असावी हे सविस्तरपणे व्हिडिओत बघूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा 200 ग्रॅम आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. स्टार्च निघून जाण्यासाठी हा चोळून धुवावा. आता साबुदाणा वडा तेलात न फुटण्यासाठी साबुदाणा कसा भिजत घालायचा ते बघूया. धुतलेल्या साबुदाण्यात 0.75 कप पाणी, साबुदाण्याच्या लेव्हलपर्यंत म्हणजेच साबुदाणा बुडेपर्यंत पाणी असावे. पाणी जास्त होऊ देऊ नका, नाहीतर साबुदाणा वडा तेलात फुटतो, तेलकट होतो, कुरकुरीत होत नाही. ह्यावर झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवूया. साबुदाणा कमीत कमी 3 तास भिजवावा. 3-4 तासातही साबुदाणा छान भिजतो. हा असा मोकळा करून घेऊया. हा व्यवस्थित भिजला आहे. आता उकडून साल काढून टाकलेले 2 बटाटे घेतले आहेत. बटाटा जास्त झाला तरीही साबुदाणा वडा फुटतो, तेल शोषून घेतो व कुरकुरीत होत नाही. बटाट्यामुळे मिश्रण एकजीव होण्यास मदत होते. किसल्यामुळे बटाटाही व्यवस्थित मिक्स होतो. व्हिडिओत पुढे साबुदाणा, उकडलेला बटाटा व शेंगदाणा कूट ह्यांचे परफेक्ट प्रमाण काय आहे हेही सांगितले आहे. बटाटा किसला आहे. खलबत्त्यात 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 इंच आल्याचे तुकडे, 1 छोटा चमचा जिरे ठेचून घेऊया. असे ठेचून घेतल्यामुळे वडे खाताना हिरव्या मिरचीचा फ्लेवर एकसारखा लागतो. अशा पद्धतीने ठेचले आहे. आता एका मोठ्या ताटात भिजवलेला साबुदाणा, किसलेला बटाटा 0.75 कप. किसलेला बटाटा मोजून घेतल्यामुळे प्रमाण चुकत नाही. अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, ठेचलेले वाटण, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा. साबुदाणा वड्याला रंग छान येण्यासाठी आपण हे तिखट वापरले आहे. साखर 1 छोटा चमचा, लिंबाचा रस आवडीनुसार, चवीनुसार मीठ, स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. इथे आपण जो किसलेला बटाटा घातला आहे तो पूर्णपणे थंड झाल्यावरच मिश्रणात घालावा. हे साबुदाणा वडे इतके टेस्टी होतात की ज्यांना उपवास नाही ते सुद्धा आवडीने खातात.
1 कप साबुदाण्याला 0.75 कप उकडलेला बटाटा, अर्धा कप शेंगदाणा कूट हे साबुदाणा वड्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. मिश्रण एकजीव झाले आहे, हे बाजूला ठेवूया. साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठी झटपट काकडीची कोशिंबीर बनवूया. सुरुवातीला बोलमध्ये 1 कप दही, चवीनुसार मीठ, साखर 1 छोटा चमचा, बारीक कापलेली 1 हिरवी मिरची, अर्धा इंच किसलेले आले. विस्करने व्यवस्थित मिक्स करूया. साबुदाणा वडे फक्त दह्याबरोबरही खाऊ शकता, पण अशी कोशिंबीर बनवली तर तुम्हाला वडे खायला अजून मजा येईल. आता एक किसलेली काकडी, पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट, कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठी काकडीची कोशिंबीर तयार आहे. आता वड्याला आकार देऊया. त्यासाठी एका चमच्याने मिश्रण घेऊया, त्यामुळे सर्व वडे एकसारखे होतील. मिश्रण चिकटू नये म्हणून हाताला शेंगदाणा तेल लावूया, पाणी लावू नये. वडा दाबून करू नये, नाहीतर साबुदाण्याचे टेक्स्चर वड्याला दिसत नाही. दोन्ही हातांनी चपटा करूया. हा एकसंध बनवला तर तेलात फुटणार नाही. कडेने क्रॅक्स असतील तर तेही बंद करावे, नाहीतर वडा फुटण्याची शक्यता वाढते. मध्यम आकाराचा, जास्त जाड किंवा पातळ नसलेला साबुदाणा वडा बनवला आहे. असा वडा तेल शोषून घेत नाही, तेलात फुटत नाही. तुम्ही बघू शकता वड्यावर एकही क्रॅक नाही. सर्व वडे करून घेऊया. कढईत शेंगदाणा तेल गरम केले आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर ते वापरू शकता. गॅसची फ्लेम मीडियम आहे. तेल व्यवस्थित गरम झाले आहे, कारण मिश्रण टाकल्यावर बुडबुडे आले आहेत. कमी गरम असेल तर वडे तेल शोषून घेतात. ह्यात साधारणतः ह्या आकाराचे 8 ते 9 वडे झाले आहेत. साबुदाणा वडे तेलात सोडूया. एक वडा सोडल्यावर दुसरा वडा सोडताना मध्ये थोडा वेळ थांबावे, नाहीतर ते एकमेकांना चिकटतात. 1 मिनिट तळून घेऊया. त्यांच्या कडा पूर्णपणे बंद होऊ देऊया. लगेचच उलटले तर ते झाऱ्याला चिकटून फुटतात. कडा बंद झाल्यावर वडा फुटत नाही. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. सोनेरी तांबूस रंगावर तळून घेऊया.
एकाच वेळेस खूप वडे तेलात सोडू नये, नाहीतर ते एकमेकांना चिकटतात व काढायला गेले तर फुटतात. नवशिके असाल तर थोडे लांब उभे राहूनच तेलात वडे सोडावे. वडे तळल्यावर मध्ये कापलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीवर मीठ घातले की त्या खायला खूप छान लागतात. वड्याबरोबर मिरच्या तळल्या तर वड्यांनाही खूप छान फ्लेवर येतो. तेलात एकही वडा फुटला नाही. रंगही खूप छान आला आहे. अजिबात तेलकट झाले नाहीत. वडे टम्म फुगले आहेत, म्हणजेच ते कच्चे राहिले नाहीत. आतून पोकळ व वरून कुरकुरीत झाले आहेत. सर्व वडे अशा पद्धतीनेच तळून घेऊया. इथे सांगितलेल्या टिप्स वापरल्या व सांगितलेले प्रमाण घेतले तर तुमचेही वडे तेलात फुटणार नाही असेच होतील. एक तोडून बघूया. साबुदाणा वडा कुरकुरीत झाला आहे, आतून पोकळ झाला आहे, कच्चा राहिला नाही. आता तुमचे साबुदाणा वडे कधीही मऊ होणार नाहीत, कुरकुरीत होतील. हे बाहेरून कुरकुरीत व आतून मऊ झाले आहेत. तयार आहे कुरकुरीत साबुदाणा वडे व काकडीची कोशिंबीर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.